बबलू दादा नमस्कार.
नमस्कार.
पेडगावचं हिंदकेसरी मैदान आणि बघा प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असतं की मैदानामध्ये गुलाल तरी मिळावा, पण कुठेतरी आज संगनमत करून एक नंबर मिळवला. गुरसालीचा मैदान झाला तिथं पण दोघांनी संगनमत करून तिथं पण एक नंबर मिळवला. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आजच्या मैदानाचं काही नाही, आमच्या मनात फक्त होता की आम्ही एक करावा, पण कोणाला बोलून आणि कोणाला सांगून ते चुकीचा ठरला असता. पण जी मेहनत करायची ती आम्ही केलेली होती हरण्याची. आणि राहिला विषय की ज्या वेळेस हिंदकेसरीचं मैदान असतं त्यावेळेस एक मैदान आधी गाडी पलवायला मजा येतो, तर तीच आम्ही शेरसवरीच्या रायफलमध्ये गुरसाल्याला पलवली आणि तिथं चांगल्यापैकी गाडीची गॅस लागली म्हणून तीच गाडी उचलून पेडगाव मैदानासाठी सज्ज केली आणि तिने एक नंबर केला.
भरपूर दिवस चर्चा होती की हरण्यासोबत कोण पळणार, कारण पैरा तुम्ही मागे सांगितलं नव्हता की सरप्राईज देऊ आपण, आणि कुठेतरी तो एक नंबरमध्ये सरप्राईज ठरतोय आज. काय बोलाल?
ना पैरा माझ्या मनातला होता, परंतु कुठेशीन आता इथेशीन 1000 प्लस गाड्या होत्या, त्याच्यामुळं सुट्टी मेकर कुठेशीन तरी सावध पाहिजे, बैलं पण चांगल्यापैकी उभी राहणारी पाहिजेत. तर त्या बेसवर मी निर्णय घेतला की शेरसोरी रायफलच आपण घालू, कारण बैलांनी कुठंतरी मागंपुढंपणा जर केली तर आपण एक वर्षासाठी वाट बघायला लागेल. आणि या मैदानाची मला एक वर्ष कंप्लीट वाट बघायला लागली, कारण मागच्या वेळेला भोंगा आणि हरण्या ही कुठेशीन तरी मिलिंद शेठचा भोंगा लेट आला आणि 2 नंबर आमचा मिस झाला, त्याच्यामुळं आम्हाला सेमीला बकासूर आणि लखनच्या जोडीला हार पत्करायला लागली. जर वेळेनुसार आम्ही जर पळालो असतो तर आमची गाडी 100% गेल्या वर्षी पण पेडगावला राहिली असती. पण असू द्या, शेवटला जी गाडी पळाली ती पळाली, तिचा विजय झाला आणि आम्ही हार पत्करून या वर्षीच्या आम्ही निकालासाठी एक अपेक्षेने होतो.
म्हणजे कुठेतरी बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी देवाने तुमच्यासाठी तो गुलाल या वर्षासाठी ठेवला होता आणि तो मिळवून दिला. काय बोलाल?
हो, तसंच बोलायला पाहिजे. कुठेशीन तरी चिठ्ठीच्या या मार्फत पण झाले, कारण 4 बैलं होती, कोणाची पलवायची तर चारही लोकांचा निर्णय होता की गाडी पळाली पाहिजे, पण कुठेशीन तरी चिठ्ठी आपली नावाची निघाली आणि आपल्याला पळवण्याचा मान मिळाला. आणि आबा डोंगरे आपल्या जोडीला एक त्यांच्या पण नावाने, कारण सेमीला बरोबरी झाली होती, तर त्यांचा पण आशीर्वाद कुठेतरी आबा डोंगरेंचा आपल्याला लागला, कारण वरिष्ठ गाडा मालक आहेत ते, आणि त्या आशीर्वादाचं फल आम्हा दोघा गाडा मालकांना म्हणजे शिरसवरीला ना हरण्याला तर मिळालाच मिळाला, पण त्याच्या जोडीला आबा डोंगरेंना पण त्यांच्या बैलाला मिळाला.
बरोबर आहे. बघा कुठेतरी एक समजूकपणा काय असतो तो आज दिसून आला. आणि पेडगावचा हिंदकेसरी मैदान बबलू शेठ असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, कायम मी बघतो ना शांततेने हरण्या कायम त्याच्या ॲग्रेसिव्ह रूपामध्ये असतो, कसा पलायचा काय करायचा तो त्याच्या याने पलतोय. पण जे तीन फेरं पळाले ना, या तीन फेऱ्यांविषयी सांगा ना कसं काय पळाला?
ना 3 फेरं म्हणजे आमची गटाला 10 नंबरला गाडी आली, आता इथे एकच चिठ्ठीवर एकदाच गाडी पळाली, पण आपल्याला माहीत आहे हरण्या पब्लिकला आला म्हणजे ती तशी नान नाही, आणि चांगल्यापैकी म्हणजे असं की प्रेक्षकांची मने जिंकली त्यांनी गटालाच. आणि सेमीला आबा डोंगरेंची गाडी होती एकदम काटेकेर आणि कुठेशीन तरी कमिटीने निर्णय घेतला, वरच्या कमिटीने निर्णय घेतला, तो आम्ही मान्य केला. पण विषय असा झाला की पलवाचा कोणचा, जर दोन गाडी बैलं जर पलातात, एक त्यांचा एक आपला, तरी पण कुठेशीन तरी दोन बैलांवर अन्याय झाला असता, म्हणजे ती बैलं या मैदानात पळाली नसती तर मग कुठेशीन तरी एक बोलतात ना ते चिठ्ठीवरती आम्ही निर्णय ठेवला, म्हणजे आम्ही पण नाही ठेवला, तो कमिटीने ठेवला आणि तो मान्य केला. त्याच्यात चिठ्ठी आपली निघली, आपल्याला पलाला मान भेटला आणि त्याच्यात आपण एक नंबर ठरलो. हीच एक आपल्यासाठी मोठी बात.
म्हणजे एखाद्या वेळी कदाचित आज असा पण झाला असता, एक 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 बैल सांगून तुमचा दोघांचा पलवला असता तर कधी 4 नंबर किंवा 6 नंबरला पण उतरली असती गाडी, पण कुठेतरी आज ही गाडी पळून त्या बैलांना सुद्धा 1 नंबरचा मान मिळाला.
हो, आज हे जरी पळाले तर त्यांचा मत पण तेवढाच मान समजा, आम्ही स्वतःहून बोलतो की ते त्यांनाही तेवढाच मान झाला, कारण ते सेमीला आमच्या जोडीला चांगल्यापैकी पळाले, म्हणजे यांच्या असं वाटत होता की त्यांची चांगली धमक पळण्याची होती आणि त्याच्यामुळं आपण आवर्जून बोलतो की त्यांनाही तो मान आज आपण संपित करतो.
बरोबर आहे. मग येणाऱ्या कालामध्ये जो आबा डोंगरेंचा जो बैल पळाला, मला नाव नाही माहिती, हरणे आणि त्याचा पैरा कधी दिसेल का होता ना?
पैरा कधी होऊ शकतो, कारण मी ज्यावेळेस कपाली गुलाल माझ्या लागला तो मी त्या आबा डोंगरेंच्या मुलांच्या लावला आणि आबा डोंगरेनाही स्वतः लावला, म्हणजे माझा कपाली गुलाल काढून आबा डोंगरेनं लावला, म्हणजे कुठेशीन तरी ती गाडी एकत्र पळावी याच्यासाठीच लावला. आणि बघू येणाऱ्या मैदानाला 100% ती गाडी आम्ही पळवण्याचा प्रयत्न करू, त्याच्यात जर आमच्या नशिबाचा गुलाल असेल तर आम्हाला भेटेल.
बरोबर आहे. सलग 2 मैदानामध्ये एक एक नंबरची ट्रॉफी घेऊन जातात. भरपूर साऱ्या अडचणीमध्ये होता हरण्या, पण त्यावेळेला कुठेतरी संयम ठेवला तुम्ही आणि त्याचा फल कुठेतरी आज देतोय तो, काय बोला?
नाही, हरण्या अडचणीला होता, थोडासा दुखापतीत होता, काही त्रास होता त्याला, पण तो त्रास आपले बदलापूरचे पवार डॉक्टर आणि फॅमिली डॉक्टर म्हणजे हरण्याचे आपण काशीद म्हणून डोंबिवलीचे आहेत, त्यांनी दोघांनी अतूट मेहनत घेतली आणि मला तेवढा त्यांनी पलवण्यासाठी हरण्या त्याच जोशात त्याच जोमात तयार करून दिला.
हरण्याची गाडी आज पलवली आहे, ड्रायव्हरचं नाव सांगा ना.
हरण्याची गाडी पलवलेली आज बारीक डायर होता, थोडीशी आमची जरा नाराजी झाली होती, कारण ज्या वेळेस निर्णय बारीकने घेतला होता की आबा डोंगरेंचा आणि शिरसोरीची रायफल पलवाची, त्यावेळेस आम्हाला कुठेशीन तरी दुःख झाला होता की आम्हाला निसा विचारला पण असता तरी आम्ही आमचा मोठा मन करून आम्ही बांधून ठेवला असता बैल आणि पलवाला चानस दिली असती. पण कुठेशीन तरी हा हरण्या एवढा पलतो आणि आपल्याला जर हे करायची तर मग आम्ही तो चिठ्ठीचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाने आमच्या गाड्या पळाल्या.
हरण्याच्या तालमीला नवीन वासरू घडतंय गुज्जर, आज हिंद केसरी मैदानामध्ये त्याचा पण गटपास झाला होता आणि सेमीला काय झालं त्याचा?
हो, आज गुज्जर चांगल्यापैकी पळाला, 72व्या याच्यात चांगल्यापैकी म्हणजे अख्ख्या पब्लिकची मनं त्यांनी जिंकली, 72व्या गटात गटपास केला. पण कुठेशीन तरी सेमीच्या टायमाला हातातून बैलांची गाडी सुटली आणि थोड्या अंतरावर लांब गेली, एक त्यांचा मोसम निघून गेला. तरी पण शेवाले आबांचा पाखऱ्या आणि त्या जोडीला घासत घासत बैलं पळत होती, म्हणजे त्यांचीही अभिनंदन की कुठेशीन तरी येणाऱ्या मैदानाला तीही माझ्या कपाली गुलाल 100% लावून देतील.
निवड चांगली केलेली आहे तुम्ही. त्या दिवशी आपली मुलाखत झाली आणि कुठेतरी तुम्ही बघितलं होता पलताना. आज तुम्हीच नाही तर भरपूर साऱ्या लोकांनी, आज लाखो लोकांनी बघितलं इथं पलताना गुज्जरला.
आज तर मला आनंदाचे अश्रू आले होते की गुज्जर कुठेतरी हरण्याच्या मागे नाव करेल आणि जर गुज्जर चांगला पळाला तर हरण्यावरचा कुठेतरी प्रेशर आहे तो कमी होईल. मग मी थोडासा एक हरण्याला मोजक्या मैदानात असा मोजका पलवण्याचा निर्णय करेन आणि गुज्जरला पलवण्याचा प्रयत्न करेन.
मुंबईवरून तर आपण भरपूर सारी मुलं असतात आपल्यासोबत, पण इकडची काही मंडळी आहेत ना, ती कायम मी बघतो ना, ज्या वेळेला मी पण तुमच्यासोबत येतो कायम सोबत हारणे हारो किंवा जिंको, जसं रविदादा असतील, बंडानाना असतील, सोमनाथदादा असतील, काय बोलाल?
नाही, सर्वच आपले मित्रमंडळी पूर्वीपासून आपण बघायला ज्या वेळेस येत होतो त्यावेळेची आपली ती मित्रमंडळी आहे. म्हणजे आज हरण्या आला म्हणून ती लोकं आपल्याजवळ आलेली नाही आणि आपल्याला मिळालेली नाही. ही पूर्वीपासूनची आपली मित्रमंडळी आहेत. पुसेगावचे काटकराप्पा झाले, भोसले झाले, जगदाले झाले, अशी भरपूर नावं आहेत. म्हणजे ते आपल्या घेता घेता उशीर होईल. आणि सोमनाथ जगदाले झाले, बंडू नाना झाले, एक नंबर म्हणजे आपल्या बैलाचा सगळा नियोजन इथं आल्याच्यानंतर सर्व देखभाल ते करतात. आणि राहिला विषय मुंबईची, आपली आज एक बस भरून पोरं आलेली आहेत, काही 4-5 फोर व्हीलर आहेत, नातेवाईक मंडळी अशी 100-150च्या जास्त पोरं आज मैदानात आपल्या होती आणि त्यांनाही आनंद झाला की कुठेतरी आपण या मैदानासाठी आलो आणि आज हरण्याने त्यांची मुलांची सर्वांची एक अपेक्षा पूर्ण केली.
आज मला वाटतं जे आयोजक होते सुनीलदादा मोरे, खरोखर एक उत्कृष्ट असं आयोजन ते एक घरून दाखवलं, काय बोलाल त्यांच्याविषयी?
सुनील मोरे आयोजक असा आहे की अख्ख्या महाराष्ट्रात त्याचा प्रसिद्धीच्या म्हणजे अलाउसिंगच्या याच्यात नाव आहे आणि त्याचा मैदान त्यांनी कसा करायचा तो जनतेला दाखवून दिलेला आहे आणि तेच मैदानाची रूपरेषा दुसऱ्या मैदानवाल्यांनी जर घेतली तर चांगला होईल. आणि सुनील मोरेचा काही हेच नाही. आणि थोडासा सांगायचं म्हणजे हरण्याचा पैरा घडवताना कुठेशीन तरी सुनील मोरेचा आणि सोमनाथ जगदाले आणि बंडू नानाचा यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांनी कुठेतरी घेऊन निर्णय मला सांगितलं की दादा आपल्याला शेरसवरीच्या रायफलमध्येच पलवायचा आणि तो आज मी हे केला.
मुंबईचे ना बरेचसे गाडा मालक नावारूपाला आपल्या मुंबईमध्ये आहेत, पण आज राहुल भोईर समालोचक होता, त्याच्यामुळं आज इथं दिसून आले. कारण कुठेतरी बघा प्रत्येकाचं नाव घेतलं जाईल, बैलाचं नाव, कारण इकडचे पण समालोचक चांगले आहेत, पण राहुल आल्यानंतर कुठेतरी वेगळी शोभा आली, काय बोला?
नाही, कसं असतं, मुंबईच्या सर्वच लोकांची नावं काही इथं घाटावरच्या काही मंडळीला माहिती नसतात आणि राहिला विषय मग त्याच्यामुळं राहुल इथंशी येऊन जो समालोचन केला त्यांनी काही आपल्या मुंबईच्या लोकांची नावं घेतली, त्याच्यात मन हुरहुरून येतं आणि मग त्याला पण गाडा मालकाला वाटतं की मी कुठेशीन तरी मैदानात सज्ज आहे, म्हणजे एक तो उत्साह आहे तो कुठेशीन तरी वाढवण्याचं काम राहुल भोईर आणि काही आपली दुसरी समालोचक मंडळी होती त्यांनी केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न घेतो, आता पुढचं नियोजन हरण्याचं कुठं बघायला मिळेल आपल्याला?
पुढचं नियोजन काहीच नाही, रात्री फोन आला का सकाळी बैल भरायचा आणि मैदानाला सज्ज व्हायचा. कोणाच्या काही आपण तुम्हाला तर माहीत आहे, कोणाचे काही 15 दिवस आधी 20 दिवस आधी कोणाच्या काही रुपयाच्या त्यांच्या खर्चाने आपण येत नाही. जो पण हरण्याचा आपल्याला गुलाल आहे त्या गुलालासाठी आपण येतो आणि त्याच्यात आपण समाधानी आहे. जसा मला सोमाचा नानाचा यांचा फोन येईल तसा आपण बैल घाटावर येईल किंवा मला आला तर काही मी पर्सनल पैरे करतो, यांना सांगून देतो की आज बैल पलवायचा, उद्या पलवायचा आहे आणि आम्ही त्या नियोजनात पलवतो.
चालेल. चांगला असा गुलाल घेतला, हिंदकेसरी गुलाल घेतला. हिंदकेसरीची आतापर्यंत भरपूर सारी गुलाला घेतली तुम्ही आणि कायम घ्यावा, आपला गुज्जर पण घ्यावा. माझ्याकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
Thank you.
Ganpati Bappa.